गोकुळ सोबत गोकुल.
मग काय करायचं तर आम्हाला महानगरपालिकेने कोणतरी असून उपयोगच नाही ना. गोरगरिबांचीच दाद घेत नाहीत कुठं.
पाणी यायच्या आधी काहीतरी करा, नंतर येऊन फक्त सहानुभूती काय त्याचा उपयोग नाही.
कुठलीच चौकशी करत नाहीत महानगरपालिका. मरून पडले तर कोण येत नाहीत.
पाण्याचं कनेक्शन मिळून तर काय रिकामा नळ आहे तो, त्याचा काय उपयोग होत नाही.
आम्ही बघा आमची सोय केली तर मतदान करणार नाही, आमचं मत कुजू दे.
बोललोय की किती वेळा तरी बोललोय, पण ॲक्शनच घेत नाही, त्याला करणार काय?
सहा मार्क द्यावे.
पराती ठेवून आम्ही पाणी मागच्या महिन्यात भरले, खाली परात ठेवायची.
हा रस्ता होणं महत्त्वाचं आहे. दहा दहा वर्ष रस्ता झाला ना, हा रस्ता जवळजवळ दहा वर्ष झालेला नाही.
आम्हाला तुमचं पैसे बी नको, तुमचं जेवण बी नको आणि आम्हाला मतदान बी करायला नको.
मन मोठ्या लोकांचं आहे ते ते मॅनेज होते. फक्त गरीब कोणतरी आता आम्ही शेड मारलं ना गणपतीचं तर ते येणार आत घे म्हणून.
एखाद्याचा जीव गेला तर त्याला जबाबदार महानगरपालिका आहे का?
नाही नाही, अजिबात समाधानी नाही महानगरपालिकेच्या कामकाजाला.
जर तुम्ही ग्रामीण भागातले रस्ते चांगले होत असतील तर अजून सिटीतले रस्ते अजून काही चांगले झालेले नाहीत, तर ह्याला जबाबदार कोण आहे?
तर एक जरी पाऊस मोठा पडला कुंभारगल्ली पुरात, म्हणजे हे काय फ्रॉडच आहे की हा मोठा.
पाणी आल्यानंतर ना तुम्ही पुरातनं माणसांना बाहेर काढणार आहे का?
फक्त येतो करतो ह्याच गोष्टी चालू आहेत.
जवळजवळ पन्नास वर्ष हीच बोंब आहे या गल्लीला.
आज आपण आलो आहोत शाहूपुरी आठवी गल्ली प्रभाग क्रमांक पंचवीस येथील नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. गेले तीन चार वर्ष झालं नगरसेवक नाहीत, कोल्हापूर महानगरपालिका प्रशासन बघते, तुम्ही त्याच्या कामकाजाला समाधानी आहे का?
सध्या तर असं म्हणता येईल की आपण त्या कामकाजाला समाधानी नाही आहे, कारण इथं बरेच असे प्रश्न आहेत जे अजून इथले सॉल्व्ह झालेले नाही आहेत म्हणू शकतोय. घरं आपली इथली अजून छोटी असल्यामुळे कसं घरामध्ये पाणी यायचं कारण नव्हतं, कारण रस्ता खाली होता. आता हा रस्ता बऱ्यापैकी खूप वरती आला आहे आणि घरं खाली गेलेत, जेणेकरून काय होतं की पाऊस जरी आला तर हे घरात पाणी इझिली शिरतं. दुसरी गोष्ट मुद्दा ब बघितला तर आपल्या इथं ओढा आहे पलीकडे, तर ओढ्यातून हा गाळ कधी काढला जात नाही प्रशासनाकडून, कारण त्यामुळे काय होतं की पावसाळा आता जुलैमध्ये पावसाळा चालू होणार आहे, अतिप्रमाणात पावसाळा आला तर मग पाणी वर सरकतं. आता इथं गेल्या वर्षी जर बघितलं तर तुम्ही इथं मार्किंग आहे तर इथंपर्यंत पाणी आलं होतं, म्हणजे अजून एक दोन एक दोनदा पाऊस पडला असता तरी बऱ्यापैकी गल्ली फुल भरली असती. असे हे काही मुद्दे आहेत.
समस्या तुम्ही महानगरपालिकेला सांगितला, काय कारणं काय सांगितलं जाते तिथं?
कारणं सांगितले जातात की पाणी फोर्सनं तेवढं येत नाही, कारण इथं आता कनेक्शन हे जर बघितलं तुम्ही तर इथं पाईपलाईन टाकलेलं आहे, पण नवीन पाईपलाईन टाकले तरी त्या पाईपलाईनमधून पाणी इतकं फोर्समध्ये नाही आहे.
नवीन पाईपलाईन केले.
आता नगरसेवकांची निवडणुका व्हावी की नको, म्हणजे तुम्हाला नगरसेवक पाहिजे की नको की महानगरपालिका प्रशासनाच बघायला पाहिजे?
आम्हाला नगरसेवक पाहिजे, भागात प्रत्येक ठिकाणी नगरसेवक असला पाहिजे, पण त्या भागाची प्रगती झाली पाहिजे आणि विकास झाला पाहिजे पहिला मुद्दा. आणि नगरसेवकांनी येऊन भागात काय अडचणी आहेत काय नाहीत. आता तुम्ही जर रिलायन्स मॉलच्या इथला रस्ता बघितला तर तो रस्ता खूप खराब झालेला आहे, जेणेकरून तिथे ॲक्सिडेंट होण्याचे खूप खूप म्हणजे खूप चान्सेस आहेत, कारण तो टर्निंग पॉईंटला रस्ता आहे आणि ते रस्त्याचा आता तुम्ही जरी जाऊन चेक केला तिथे तर एवढे खड्डे झालेले आहेत, तर टू व्हीलर जरी कोणी गाडी घेऊन आली तर स्लिप होऊन पडण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे ह्याला धोका आहे. जर तुम्ही ग्रामीण भागातले रस्ते चांगले होत असतील तर अजून सिटीतले रस्ते अजून काही चांगले झालेले नाहीत, तर ह्याला जबाबदार कोण आहे?
कोणाचा धोका जर एखाद्याचा जीव गेला तर त्याला जबाबदार महानगरपालिका आहे का?
तुम्ही महानगरपालिकेला आत्ता काय सूचना देणार आहे?
महानगरपालिकेला फक्त एवढीच विनंती आहे की त्यांनी यावे इथे आणि रीतसर त्यांनी पाहणी करावी. इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. रस्ता हा बराच उंच झालेला आहे, जेणेकरून पाऊस पडला तर आता घरातनी पाणी जाणार आहे. पाऊस पडला की डायरेक्ट पाणी पाण्याचा थेंब पडला की घरात पाणी येते, एवढा रस्ता इथं उंच झालेला आहे. त्यामुळे आमची विनंती अशी आहे की रस्ता इथला जो खाली खोल एक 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 फूट तरी खोदून ना तो रस्ता पूर्ण आम्हाला व्यवस्थित करून द्यावा. बरंच इथला रस्ता म्हणा किंवा तुमचा पुलावचा रस्ता म्हणा जो रिलायन्स मॉलच्या इथे आहे, आणि पाण्याचा प्रॉब्लेम कुंभार गल्लीत खूप मोठा आहे, तो पा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाच पाहिजे.
काय सांगाल, महानगरपालिका आता सगळं बघायला लागले, सगळं तुमच्या समस्या काय आहेत प्रभागाच्या?
आता इथला मेन प्रॉब्लेम म्हटला तर ही कुंभार गल्ली आहे. इथे कुंभार व्यावसायिक जास्त आहेत, गणपती मूर्त्या जास्त असतात. दरवर्षी पाण्याचं प्रमाण वाढतच चाललं आहे. त्यांनी खाली खालचा जो ओढा आहे, नाला आहे, तिथे कॉन्क्रिटीकरण केले. खाली पाणी मुरायला काही चान्स नाही, कॉन्क्रिटीकरण केल्यामुळं आणि पुढे नाला दाबत आले, ते सगळे बांधकाम वगैरे चालू आहे, त्यामुळे ते बॅक यायला लागले पाणी. पाच हजार दोन हजार पाच हजार का पूर बघितला आणि आता दोन हजार एकवीसचा झालेला बघितला तर यात एवढं प हे आहे की नाही पाण्याची पातळी वाढली आहे. आता आमच्या इथं कधीही पाणी येत नव्हतं, तिथं आता सध्या चार फूट आहे आणि आता आपण जिथे उभारले तिथे जवळजवळ दीड फूट पाण्याची लेवल आहे. म्हणजे जर का हे असंच वाढत राहिलं, आता हा पावसाळा काय होते आम्ही त्याच्यासाठीच आहे तयारी आम्ही तशीच लावली गणपतीची की अजून आम्ही गणपती तर या लेवलला मोठ्या प्रमाणात केलेलं नाही. समजा हे जर का वाढत चाललं पावसाचं प्रमाण, आता वाढणारच आहे ते, मग भविष्यात तिथेपर्यंत जाईल आपण आणि तिथून फुटून आता नाला इकडे येईल, ही परिस्थिती आता इथं सध्या. दुसरी गोष्ट इथली मेन प्रॉब्लेम चालू आहे तो आता जी नवीन पाईप पाण्याच्या चावीचं जी योजना आली, त्यांनी जी पाईपलाईन टाकली, त्यांनी त्यावेळी काय केले त्या कॉन्ट्रॅक्टरांनी की साडे अकरा हजार रुपये प्रत्येकी भरून घेतले, भरलेले आहेत त्यांनी.
याची तक्रार तुम्ही दिला नाही?
याची तक्रार सगळ्यांना माहिती आहे, नगरसेवक मॅडमांना माहिती आहे. त्यांनी पण दोन वेळा आपल्या इथल्या नगरसेवकांनी ते तोडताना थांबवले की त्यांनी प्रश्न तिथे मांडला आहे म्हणून. तर मी वैयक्तिक इथले दोन तीन कनेक्शन तोडताना थांबवलेत की तुम्ही तोडायचं नाही म्हणून. डायरेक्ट नगरसेवकांना कॉल कॉल जोडून दिला त्यांना आणि तुम्ही तो प्रश्न मांडा. मग त्यांनी डायरेक्ट सांगितले की हा फ्रॉड आहे, ते सब कॉन्ट्रॅक्टदार कॉन्ट्रॅक्टदार गेलेले आहेत. महानगरपालिकेची तोडायला आली की काय म्हणतात, तुम्ही तिकडे त्यांना विचारा, आम्ही कोणाला विचारणार महानगरपालिकेच्या माणसांना, आमचा काय कॉन्ट्रॅक्टदाराशी संबंध नाही. हे मोठे प्रॉब्लेम आहे तिथे. हे तर झालेच असे बरेच ठिकाणी झाले. आता अकरा अकरा हजारांनी तुम्ही पकडा किती हिशोब होते.
महानगरपालिकेच्या कामकाजाला तुम्ही समाधानी आहे?
नाही नाही, अजिबात समाधानी नाही महानगरपालिकेच्या कामकाजाला. गाळ काढतात, वरचीवर काढतात, दिसायला फक्त दिसतोय गाळ काढला. आता का गाळ काढायचं काम चालू आहे, झालं इथलं गाळ काढायचं काम, तुम्ही जाऊन बघा ग्राउंड लेवलला काढतात. खोदायला पाहिजे ना त्यांनी, जो साचलाय तो तर काढायला पाहिजे. पूर्वी जेवढा गाळ काढतो तेवढा काढतच नाही आता. एका दिवसात गाळ काढून होणार आहे काय अखंड नाल्याचा? नाही होणार. हो तर झाला आता ऑलरेडी. त्यांनी म्हणणार इथलं काम पूर्ण झाले, तुम्ही विचारा इथलं या भागातलं काम पूर्ण झाले काय, होय म्हणणार.
पुराचं पाणी ज्यावेळेला येते त्यावेळेला मेन रस्त्याचा प्रॉब्लेम असतो, चिखल साचलेला असतोय. हा रस्ता होणं महत्त्वाचं आहे. दहा दहा वर्ष रस्ता झाला ना, हा रस्ता जवळजवळ दहा वर्ष झालेला नाही. तो मेन रोडचा जो रस्ता आहे तो जवळजवळ पंधरा वर्ष झालेला नव्हता. क्षीरसागरांच्या माध्यमातून वीस लाख रुपये मंजूर करून तो रस्ता आत्ता मागच्या वर्षी झालेला आहे पूर्ण. हे पण प्रस्तावना आम्ही त्यांच्याजवळ मांडलेले आहे. आता इलेक्शनमुळं आपल्या सात तारखेपर्यंत हा रस्ता होणार नाही. त्यानंतर त्यांच्याकडे आम्ही ही मागणी केलेली आहे, हे पण रस्ते आपल्याला आहे. पण कसं आहे, हे प्रशासनाचं काम आहे की इथं येऊन बघणं, कारण की सगळ्यात महत्त्वाचं पुरानंतर सगळ्यात मोठा फटका हा या कुंभारगल्लीला बसत असतोय. त्यामुळे कुंभारगल्ली महत्त्वाचं काय काम आहे की रस्ते वगैरे व्यवस्थित व्हावेत. पूर ज्यावेळेला चढतोय त्यावेळेला चालत ज्यावेळेला गणपती वगैरे काढत जातोय त्यावेळेला समजत पण नसते की आपला पाय कुठं पडला आहे किंवा काय. हे प्रशासनानं अगोदर येऊन बघितलं पाहिजे की बाबा रस्ते व्यवस्थित आहेत काय, लाईटचे प्रॉब्लेम काय आहेत. कारण पूर आल्यानंतर जवळजवळ पंधरा दिवस लाईट नसत्या, मग त्याला बाबा काय उपाय अगोदरच आपण करू शकतोय काय. गाळ काढण्याचा प्रकार म्हणजे काय की बाबा आता जून महिना येत आहे की अगोदर एक दोन दिवस यायचं, गाळ काढायचा प्रकार करायचा आणि निघून जायचं. त्याला प्रॉपर काय आपण करू शकतोय हे प्रशासनानं कधी बघितलेलंच नाही. आत्ता गाळा काढायचा चालू आहे, पण तो प्रॉपर असं की बाबा तळातून पूर्ण खोली काढायला पाहिजे की बाबा पुन्हा कधीच व्हायला नको असा काय विषय नाही, फक्त तेवढ्यापुरतं करायचं जायचं. मूळ खोल जिचं आहे बाबा खाली ओढ्याची जी आहे तिथंपर्यंत जर गाळ निघाला तर ते पाणी निघून जाईल. रिटर्निंग वॉल बांधलेलं आहे, ठीक आहे, रिटर्निंग वॉलमुळे थोडंफार एक वीस तीस टक्के पाणी कमी झालं यायचं. पण आता कसं झालं, गाळ जास्त झाल्यामुळं पाणी पहिल्यापेक्षा जास्त आत येत येत आहे. म्हणजे आता बाबा पहिल्यांदा कसं वी एक दहा पंधरा फुटापर्यंत होतं, आता वीस पंचवीस फुटापर्यंत हा गाळ पाणी येत आहे भागात.
तुम्ही तक्रार कधी केला नाही महानगरपालिकेला? निवेदन वगैरे कधी दिला नाही?
सगळ्यांना पर प्रत्येकाला निवेदन दिलेलं आहे, तक्रार केलेलं आहे, सगळं झालेलं आहे. पाण्याच्या बाबतीत तर एक दोन तीन आंदोलन पण झालेले आहेत. परवा पण आमच्या इथल्या एकाने म्हणजे सगळ्यांनी मिळून आंदोलन करून त्यांना दिलेलं आहे. ते सगळ्याची दखल तिने अजून फक्त येतो करतो ह्याच गोष्टी चालू आहेत. त्याला एक महिना झालेला आहे. आत्ताच आपण कलेक्टर साहेबांनी मनसेच्या मार्फत आपण हे दिलेलं आहे.
पूर जेव्हा येतोय त्यावेळी तो खाली डीपे आहे, तो पाण्यात जातोय, पूर निघून जातोय, पण लाईट चालवायला आठ दिवस जातात. म्हणजे आमचं काम चालवायला जवळजवळ पंधरा दिवस जातात. म्हणजे पाणी आम्ही स्वच्छ करणार घरं वगैरे, परत आमचं काम चालू करणार गणपतीचं. डीपी बुडाल्यामुळे त्यांना ते चालू करायला आठ ते दहा दिवस जातात. हा मेन प्रॉब्लेम की डीपी हाईटला घ्यायला पाहिजे किंवा त्याचं काहीतरी नियोजन लावायला पाहिजे. लाईट नसते इथे मग त्या भागात, पूर चालू झाला की लाईटा बंद.
सर, आता महानगरपालिका प्रशासन बघते सगळं, तुम्ही महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या कामाला समाधानी आहात का?
जी उप उपाययोजना करायला पाहिजे ती पुढं काय करायला पाहिजे, पुढच्या बाजूला नदी नदीचा प्रवाह जे ओढ्याचा प्रवाह नदीपर्यंत गेलेला आहे कुठंपर्यंत बाबा तिथल्या उपाययोजना काय करायला पाहिजेत जेणेकरून पाणी पाठीमागे वाढणार नाही, हे महानगरपालिकेने बघितलं पाहिजे असं वाटतं.
जे पुढच्या बाजूला अतिक्रमण झालेले आहेत.
अ, महानगरपालिकेला तुम्ही दहापैकी किती गुण देणार त्यांच्या कामकाजाबद्दल?
कामकाज म्हणजे आता नगरसेवक नाही आहेत, आता चार वर्ष झाली तरीसुद्धा पाणी वगैरे येतं, पण प्रॉब्लेम्स आहेत, पण असं सगळंच बंद झाले असं काही नाही आहे. एक सहा मार्क देईन.
आमच्या इथे चावीचा पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. सकाळचं पाणी येते ती, कारण लेडीजनी सकाळी पहाटेचे एक पाच वाजता उठायला लागते, ते बी पाणी सरळ भेटत नाही. सगळ्यात मेन मोठा प्रॉब्लेम म्हणजे पाण्याचा आहे शाहूपुरीतला. होय, पाण्याचा प्रश्न मिटायला पाहिजे सगळ्यात मोठा.
किती वेळ पाणी असतं?
एक तास असते, पहाटेचे पाचला येते.
कितीला येते पाणी?
पहाटेचे पाचला आली की एक सहा वाजेपर्यंत पाणी असते, सहा साडेसहापर्यंत, आणि ते दोन दिवस गॅपनं सुद्धा पाणी येते.
तुम्ही तक्रार नाही दिला महानगरपालिकेला यावर?
बोललोय की किती वेळा तरी बोललोय, पण ॲक्शनच घेत नाही, त्याला करणार काय? मध्ये वरच्या वरच्या रोडसुद्धा अडवलेले आमच्या इथल्या लेडीजने पाण्यासाठी. मग ते टँकर पाठवून द्यायचा, तेवढं मिळणार पाणी, तेवढं मिळाली की विषय संपला.
आणि रस्ते.
आपल्याकडे एक शाहूपुरीमध्ये एक टाकी जोडलेली आहे, त्यामध्ये पाणी येते काळंबावाडीचं. कारण या तीन गल्ली आहेत ना, त्या तीन गल्ल्या जोडलेल्या नाहीत. शाहूपुरी ही आपली आठवी गल्ली, पलीकडची एक गल्ली आणि एक सातवी गल्ली जी पंचमुखी आहे, या तीन गल्ल्या का जोडलेल्या नाहीत याचं मला उत्तर पाहिलं आहे प्रशासनाकडून. आधी इथंच एवढा मोठा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही टाकीमध्ये पाणी पडते त्या घरात पाणी का जोडलेलं नाही इथं? तर याच्याबद्दल जरा प्रशासनाने पण बोलावं याबद्दल.
वृद्ध माणसं पण असतात, ती पण खाली असं पडतात. दोन तीन वेळा आमचा बोळ कसं मोठा आहे, त्यामुळं माणसं त्यात पडलेली पण आहेत.
पंचवीस हजार खर्च केले तेव्हा जाऊन ते पाण्याचं कनेक्शन आम्हाला मिळालं आहे. आणि पाण्याचं कनेक्शन मिळून तर काय रिकामा नळ आहे तो, त्याचा काय उपयोग होत नाही. मेन म्हणजे आजार पण वाढतं इथं. एकदा घाण काढून म्युन्सिपाल्टीची गेली की परत जाऊन आम्हाला तिथं सांगावं लागतंय की हे दा दारातलं ढीग हलवा, हे घेऊन जावा. टाकणं गरजेचंच आहे आम्हाला, कारण आम्हाला पुढच्या धोक्याला समोर जायचं नाही, त्यामुळे आम्ही काळजीनं ते कचरा टाकतोय तिथं, कारण नाहीतरी भरला ना आला की पुन्हा आमच्याच घरात येतंय ते.
आता महानगरपालिका सगळं जबाब बघा आले, नगरसेवक नाहीत, तुम्हाला कुठल्या कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागलं आता?
आम्हाला जास्त पाण्यासाठी प्रॉब्लेम आहे बघा. कुठलीच चौकशी करत नाहीत महानगरपालिका. मरून पडले तर कोण येत नाहीत. त्याशिवाय इथं पर्याय नाही कुठलाच. किती बी काय बी करा, रस्ता अडवा, काय कुठंही जावा, तरी पण पाण्याची पण दाद घेत नाहीत. रस्त्याची नाहीच नाही. पूर आला की चौकशी करा येत नाहीत. जेवण वाटा येतात बघा, पाणी आटत आलं की नाही सगळं उतरालं की मग जेवण वाटा येतात. आम्ही जेवण दिलं. पाण्यासाठी आम्ही कुठं कुठं फिरतोय. पाण्याच्या बाटल्या आता इथून पुढं जावा त्या शेवटच्या कॉर्नर, आत्ता पोरगं दोन बाटल्या पाण्याच्या घेऊन आले. पाणी नाही. त्या पाण्याचा आम्हाला सवय करून द्या, रस्ता चांगला करा, वड्यातली घाण काढायला लावा. हे जास्त प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही.
आता सध्या नगरसेवक नाहीत, मग तुमचं काय म्हणणं आहे, नगरसेवकांची निवडणुका व्हायला पाहिजे की नको? नगरसेवक प्रभाग पाहिजे की नको?
होऊ देत की आम्ही बघा आमची सोय केली तर मतदान करणार नाही. आमचं मत कुजू दे. आम्हाला तुमचं पैसे बी नको, तुमचं जेवण बी नको आणि आम्हाला मतदान बी करायला नको. पुढच्या आठवड्यात पाणी येतंय. ह्या पाईपलाईन निळ्या पायपा टाकल्या, आठवड्यामधल्या पाणी चढणार. अहो खाली मॅडम ह्या बॅरलमध्ये पाणी चढणार. पराती ठेवून आम्ही पाणी मागच्या महिन्यात भरले. खाली परात ठेवायची आणि पाणी भरलंय. रडलो एक एक दिवशी आम्ही, तरी पाणी नाही प्यायला. मग काय करायचं तर आम्हाला महानगरपालिकेने कोणतरी असून उपयोगच नाही ना. गोरगरिबांचीच दाद घेत नाहीत कुठं.
पुराच्या आपण पावसाळा जेव्हा चालू होते, पूर जेव्हा यायला चालू होते, नाला आहे खाली, पण जेव्हा नाला भरतोय त्यावेळी बॅक मारून गटारातून पाणी घरात जाते. आता इथे मूर्तिकाम चालू आहे, मातीच्या मूर्ती असतात इथे, मेन मोठे गणपती असतात, मातीच्या मूर्ती असतात. गटर तुंबून डायरेक्ट पाणी आत.
रिलायन्स मॉलचा हा मेन टर्न आपला कुंभारगल्लीत येताला हा मेन रस्ता आहे. हा रस्ता बघा आता, हा रस्त्यात पडल्यानंतर ना डायरेक्ट खपायचे लक्षण आहेत माणसांचे, असा रस्ता झाला हा.
होणार आहे.
बाजूला कोंडाळा वगैरे आहे, हा सगळा आत्ताच जर काढून घेतला, हा कोंडाळा वगैरे जर आत्ताच काढून घेतला तर पाण्याला फ्लो जास्त मिळेल, साईडला बाबा त्याला प- जा पसरण्यासाठी जागा जास्त मिळेल. खोलगटपणा नाही. आता हे दिसून येते इथे लगेच गाळ समोरच दिसून येते, गाळ किती वरती आहे. हा पूर्ण खोलगटपणा जर जास्त असेल तर जरा पाणी आत लवकर जा जे शिरायचं प्रमाण आहे ते जर थोडं कमी होईल.
कुंभार गलीत आधी पाणी भरते, त्यांनी ते कुठेतरी ॲक्शन घेऊन काढायला पाहिजे.
ज्या
आता पावसाळ्याच्या आधी त्यांनी सर्वे ऑडिट काहीतरी करायला पाहिजे. त्यांचे मेन जे कोण टेक्निशियन जे कोण असतील त्यांनी सगळ्यांनी मिळून याचं ऑडिट करायला पाहिजे. पावसाच्या आधी सर्वे करायला पाहिजे, गटरे वगैरे तुंबू नयेत असं काहीतरी ॲक्शन त्यांनी घ्यायला पाहिजे.
साईडला जो गाळ राहिलेला आहे तो गाळ का काढलेला नाही? आता हा कोंडाळा गाळ सगळं मिक्स आहे, हा जर आत्ताच काढला तर यामुळं काय होते, रोग रोगराई पसरायचे दाट डास होण्याचे कारण सगळ्यात जास्त हे आहे आणि याच्यामुळं पाणी लवकर कुंभारगल्ली शिरण्याचं प्रमाण याच्यामुळे जास्त झालेलं आहे.
हा गाळ काढला जात नाही तेव्हा हा गाळ पाण्याच्या प्रवाहासोबत हा असा कुंभार गल्लीत येते, ज्यानं रोगराई वाढते आणि त्यामुळे ते रा रोग आणि आजार वगैरे लोकांना होतात आणि या गोष्टीमुळे ते खूप त्रासदायक होतं.
हा रस्ता जो आहे हा रस्ता दोन्ही भागाचा सेंटर असल्यासारखा आहे, त्यामुळे हा हे पण नगरसेवक म्हणा किंवा ते नगरसेवक दोघांची जबाबदारी नाही की हा रस्ता आपण करणे, कोणी तर केला पाहिजे, हा महत्त्वाचा आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्रशासनाने लक्ष द्या पाहिजे रस्त्याला, बाबा हा रस्ता दोन्हीच्या कंबाईन पडलेला आहे. त्यामुळे कसं होते, दरवर्षी जे पाणी ज्यावेळेला या रस्त्यावरती येते आणि पाणी निघून जाते त्यावेळेला रस्ता लगेच खराब होते आणि असाच रस्ता हा जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाला पडलेला आहे हा रस्ता.
पुराच्या वेळी या पुलावरून पाणी वाहत असते, त्यामुळे प्रशासनानं या पुलाकडे लवकरात लवकर लक्ष द्यायला पाहिजे. कोसळल्यानंतर येऊन काही उपयोग नाही, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिटर पाऊस यायच्या आधी केलं पाहिजे.
अरविंदच्या शाळेच्या समोर एक वॉल आहे, जी भिंत आहे ना, ही बरीच सा साधारण एक सत्तर ऐंशी पूर्वीची भिंत आहे. तर तुम्ही बघितलं आहे तर ही भिंत आता ढासळलेली आहे इथे आणि ही खूप खूप धोकादायक आहे. त्याच्यावरती ग्रिलिंग आहे, जे ग्रिलिंग आहे ते त्याचे जे अँगल आहे ते बाहेर आलेले आहेत आणि हे धोकादायक आहेत. प्लस तिथे टर्निंग पॉईंट तुम्ही बघितला तर टर टर्निंग पॉईंट जो कुंभार गल्लीत आत यायला आहे तो पण खूप धोकादायक आहे. आणि हा रोड आहे हा मेन शॉर्टकट रोड झालेला आहे, जेणेकरून ज्या लोकांना लक्ष्मीपुरीमध्ये जायचं असेल तर हा रोड वापरून ते रिलायन्स मॉलचा पूल वापरून ते लक्ष्मीपुरीमध्ये जातात. तर या भिंतीकडे पण प्रशासनाने लक्ष द्यावं ही माझी एक शाहूपुरींची एक शाहूपुरीकरांची एक विनंती आहे.
तर या होत्या शाहूपुरी आठवी गल्लीतील नागरिकांच्या प्रतिक्रिया. तुम्ही पाहू शकताय नागरिकांना किती अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. कोल्हापूर जिल्हा प्रगत असं म्हणलं जातं, पण कोल्हापूर जिल्ह्यातील मध्यमवर्गीय शाहूपुरी गल्लीमध्ये नागरिकांना किती समस्यांना सामोरं जावं लागतंय. कॅमेरामन रवींद्र बागासह मी नीता पोद्दार, Live Marathi, कोल्हापूर.